पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने नद्या नाल्यांना मोठे पूर आले आहेत. त्यामुळे परिसरातील त्रिभुवनवाडी, देवराई, निंबोडी, घाटशिरस, सातवड, सोमठाणे, करंजी आदी गावात पुराचे पाणी घुसल्याने मोठे नुकसान झाले आहे. अनेक लोकांना रात्रभर घराच्या गच्चीवर उभे राहून जीव वाचवण्याची वेळ आली आहे. त्रिभुवनवाडी आणि देवराई परिसरातील पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना, कुटुंबियांना रस्सीचा आधार देत भल्या पहाटेपासून नागरिकांनी वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले आहेत. रात्रभर चाललेल्या मुसळधार पावसामुळे परिसरात पुराच्या पाण्याने मोठे थैमान घातले असून मोठ्या प्रमाणावर गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या वाहून गेल्या आहेत. तसेच पाऊस थांबल्यानंतर नेमके नुकसान किती झाले आहे हे कळू शकणार आहे.
अचानक आलेल्या पावसामुळं आमच्या 6 शेळ्या वाहून गेल्यात. जनावरं सगळे आतमध्ये गुंतलेले आहेत शेडमध्ये. आमचे म्हणजे एवढे हाल झाले का आमच्याजवळ माणसं यायला सुद्धा जागा नाही राहिली त्या ठिकाणी. आमचं कोणते जमिनी वाहून गेल्या, त्याच्यामुळं नुकसान आमचं भरपूर झालं आहे. पाणी एवढं आलं आहे का आज आम्हाला तिथं थांबताच येईना. अचानक एवढा पाऊस आला का आमच्या आयुष्यात आम्ही असा पाऊस कधी पाहिलाच नव्हता. एवढा पाऊस अचानक आल्यामुळं आमचं सगळं नुकसान झालं आहे.
पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील अनेक शेतकऱ्यांच्या घरात पुराचे पाणी घुसल्याने संसार उपयोगी साहित्य आणि धान्य अक्षरशः वाहून गेले आहे. त्यामुळे अजूनही पुराच्या पाण्याचा जोर कायम असल्याने धोका कायम आहे.
माझ्या वावरात वावर वाहून गेलं, वय मोटर वाहून गेली, वय हिरं पण पडली सगळी, तुरीचं पिकं पण वाहून गेलं. आमचं फार नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर मदत करावी, नम्र विनंती. वावर वाहून गेल्यामुळे फार नुकसान झालेलं आहे. आत्तापर्यंत मी असा पूर कवाच बघितलेला नव्हता.
पाथर्डी तालुक्यातील मोठी आर्थिक बाजारपेठ असलेल्या तिसगाव येथेही पुराचे पाणी आल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
अजून गरजत आहे.
अजून गरज होती तिच्या.
त्याच्या डोक्यात त्याच्या आत्तीच गावात नेऊन वाहून न्यायचं.
रात्रभर चाललेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असले तरी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. आपल्या पूर्ण आयुष्यात पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस व एवढा मोठा पूर पाहत असल्याची भावना नागरिक यावेळी व्यक्त करत आहेत. तालुका आणि जिल्हा प्रशासनाने तात्काळ मदत कार्य राबवून नागरिकांना सहकार्य करावे, तसेच नागरिकांनी सुद्धा घाबरून न जाता आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी संपर्क साधावा, म्हणजे पूरस्थितीवर मात करता येईल. Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.